नमस्कार मित्रांनो, मी धनंजय तनिष्का फिल्म्सतर्फे. तर आज आपण दविंचीमध्ये गॅप्स कसे क्लोज करायचे, सीन शिफ्ट कसे करायचे, हे छोटे छोटे क्रिटिकल प्रॉब्लेम असतात, ते इझिली तुम्हाला सर्च करता येणार नाही, तर आज त्याविषयी आपण जाणून घेऊ. तर आता सगळ्यात आधी आता हे पहा की ही पूर्ण टाइमलाईन खूप पॅन झालेली आहे, म्हणजे हे पहा हे पूर्णपणे आता लांबपर्यंत पसरलेले आहे. तर ती छोट्या ह्याच्यामध्ये कशी करायची, तर त्यासाठी शिफ्ट झेड दाबायचं. शिफ्ट झेड दाबलं म्हणजे आपल्याला जेवढी काही जागा आहे त्याच्यामध्ये आपली टाइमलाईन दिसली. आता ह्याच्यामध्ये हे पहा, इथे एक गॅप आहे, इथे एक गॅप आहे, इथे एक गॅप आहे, हे गॅप आहे, तर ते गॅप कसे फिल करायचे? तर इथं एडिटमध्ये गेल्यावर हे पहा, हा जो ऑप्शन दिसतो डिलीट गॅप्स, तुम्ही म्हणताल ह्या डिलीट गॅप्सवर क्लिक केलं की गॅप डिलीट होईल. तर आपण आता हे सिलेक्ट करू आणि एडिटवर जाऊ आणि डिलीट गॅप, गॅप डिलीट होत नाहीये. तर ह्याचं कारण काय? ह्याचं कारण असं आहे की खालच्या पण खाली ऑडिओच्या क्लिप्स आहेत, खाली ऑडिओच्या क्लिप किंवा वरती अजून काही कुठेही काही जर का त्याच्या खाली लेयर्स असतील तर ते नाही होणार तसं. तर त्यासाठी काय करायचं, ह्या सगळ्या खालच्या ज्या आपल्याला हलवायच्या नाहीत त्या सगळ्या क्लिप्स आपण लॉक करायच्या, त्या लाईन्स. आता हे लॉक केल्या आणि आता आपण हे सिलेक्ट करू आणि आता इथं एडिटमध्ये जाऊन डिलीट गॅप्स, हे आता गॅप्स डिलीट झाले. तर तसं आता परत एकदा पाहू. हे पहा, हे सगळ्या खालच्या क्लिप अनलॉक केल्या आणि आता मी हे सगळं सिलेक्ट केलं, हे वरचे सगळे व्हिडिओ सिलेक्ट केले आणि आता हे आपण परत एडिटमध्ये गेलो आणि डिलीट गॅप्स, पण हे डिलीट नाही झाले. तर सेम रिझन, हे सगळे जे आपल्याला हलवायचं नाहीये, जे ॲज it is ठेवायचे ते सगळे आपण लॉक केल्या आणि आता कंट्रोल ए दाबला म्हणजे सगळ्या वरच्या क्लिप सिलेक्ट झाल्या आणि एडिटमध्ये जाऊन डिलीट गॅप्स, आता हे सगळे गॅप्स डिलीट झाले. तर आता बऱ्याच वेळा असा प्रॉब्लेम येतो की आपली टाइमलाईन बरीचशी लांबपर्यंत गेलेली असती आणि आपल्याला काहीतरी दोन चार क्लिप किंवा एखादा सीन हा पुढे शिफ्ट करायचा असतो. तर हा शिफ्ट करणं इझी काम नसतं, कारण टाइमलाईन खूप मोठी असते. म्हणजे हे पहा, समजा साधारणतः हे अशा पद्धतीने काहीतरी करायचं झालं, पण एक्झॅक्टली आपल्याला कळत नाही की ते नक्की कुठं बसतंय, इकडची क्लिप इकडे गेली का तिकडे गेली का. कंट्रोल झेड दाबतो आता. तर अशा वेळेस काय करायचं, हे पहा, आता समजा मला ह्या तीन क्लिप पुढे अजून चार क्लिपच्या पुढे ठेवायच्या, तर ह्या तीन क्लिप सिलेक्ट केल्या तर काय करणार, शिफ्ट आणि कंट्रोल एका वेळेस दाबायचं आणि हा जो ॲरोचा की दिसतोय, हे पहा मी दाखवतो तुम्हाला स्क्रीनवर, ही क्लिप दाबत राहायची. आता एकदा दाबली, एक क्लिप पुढे गेली, दुसऱ्यांदा दाबली, दुसरी क्लिप पुढे गेली, तिसऱ्यांदा दाबली, तिसरी क्लिप पुढे गेली. अशा पद्धतीने आपण हवे ते सीन मल्टिपल क्लिप्स एकाच वेळेस मागं पुढे करू शकतो. आता मला हे सगळेच असं सिलेक्ट करायचंय, तर हे असं कर्सरली सिलेक्ट होऊ शकतं, काही प्रॉब्लेम नाही. पण त्यासाठी कधी कधी येतात लिमिटेशन्स येतात, आपल्या टाइमलाईन अशा पद्धतीने सेट असते की हे सगळं सिलेक्ट करणं अवघड जातं.
तर ज्या क्लिप पासून आपल्याला पुढचं सिलेक्ट करायचं आहे तर तिथं जाऊन अल्ट वाय दाबायचा. हे पहा, अल्ट वाय दाबला आणि आता आपण हे पुढं नेऊ शकतो. आणि हे सगळं गॅप डिलीट करण्यासाठी परत गॅप डिलीट केला. तर हे अशा पद्धतीने ह्या काही काही छोट्या छोट्या शॉर्टकट्स होते. आता जर का आपण हे सगळं लॉक नाही केलं, हे अनलॉक असेल आणि समजा मला आता इथून पुढचं हे करायचंय, सगळ्या क्लिप्स पुढे न्यायच्यात आणि मी बा अल्ट वाय दाबला तर हे ही अलीकडची जी आहे ती पण व्हिडिओ सिलेक्ट झाला, पण ह्या इकडच्या क्लिपसाठी तो ऑडिओ गरजेचा आहे, पण मला तर तो हलवायचा नाही. मग अशा वेळेस हे सगळं सिलेक्ट मागं पुढं होतं. त्यामुळं कधीही जर का फक्त क्लिप मूव्ह करायचे असतील तर हे खालचे ऑडिओ लॉक करणं गरजेचं असतं. मग ते लॉक केल्यावर अल्ट वाय दाबायचा आणि मग आपण ह्या पुढं स्किप करू शकतो. म्हणजे आपले हे खालच्या टाय ऑडिओ फाईल्स आहे त्याच जागेवर राहिल्या. तर असेच छोट्या छोट्या आपण बरेचसे प्रॉब्लेम एडिटिंगमध्ये तुम्हाला येतील, तर याचे सोल्युशन आपण शोधत राहू. तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.